क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचं ओंड ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वागत होतंय. मैदानासाठी मनोहर माने वस्ताद उपस्थित आहे कासार श्रम्याहून. इकडं भगवान यादव, महादेव यादव, संभाजी कलसे ही सर्व पैलवान. अभिजित पाटील हात वरती करावं. हॉटेल देव दौलतचे मालक पैलवान नानासाहेब पाटील, कुस्ती संघटना कराड, सर्वांचं स्वागत आहे.
आलेल्या सर्व कुस्ती कुस्ती शौकीनांचं ओंड ग्रामपंचायत आणि हनुमान तालीम संघ यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
हो, वाजत गाजत माने पैलवान सुनील वस्तादात या. सुनील माने नव, किसन माने रहिमतपूर आत या. रहिमतपूरचे वस्ताद किसन भाऊ माने आत या. आणि या समयाला अनेक पदकांचा मानकरी, याच लाल मातीनं ज्या पैलवानाला जन्माची भाकरी दिली असा पैलवान प्रदीप भाऊ शेवाळे, दोन प्रदीप भाऊ शेवाळे तो उपस्थित झालेला आहे. दोघांचं हे मैदान इथं स्वागत करतोय. शाहूपुरी तालमीचे महान मल्ल प्रदीप भाऊ शेवाळे आणि महाराष्ट्र चॅम्पियन सेना दलाचे पैलवान प्रदीप भाऊ शेवाळे, दोघांचं स्वागत आहे. भाऊ, नंबर किती आहे जुबेर?
शिंदे फर्टिलायझरचे मालक सन्माननीय कांतिकुमार शिंदे त्यांच्या समवेत आमचे मित्र पैलवान प्रदीप शेवाळे भाऊ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
54 नंबर शोएब पटेल हात वरती कर. आणि विराज साळुंके मारुगडेवाडीचा, वय अतिशय लहान आहे पण तब्येत मात्र अंड्याच्या डिलासारखी केल्या. पैलवान रुपेश आबा साळुंकेंचा चिरंजीव सैदापूर तालमीला सराव करतोय. आणि ही कुस्ती अरमान पान शॉप आणि प्रतीक इलेक्ट्रॉनिक्स आलेत का? आले नाहीत, लावून घ्या. आणि इकडे काय?
ओंड विकास सोसायटी क्रमांक 1 चे संचालक सन्माननीय धनाजी थोरात आबा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष असे स्वागत.
100 रुपयावरती महिला कुस्तीगीर फिरत्या जोड पाहिजे. आणि आजच्या या मैदानासाठी पैलवान नानासाहेब पाटील कुस्ती संघटना कराडचे सर्वे सर्वा मान्य श्रीयुत उपसरपंच साहेबांचे जीवाभावाचे सहकारी बर का, उंडाळ्याचे युवा उद्योजक मान्यश्रुत अण्णासाहेब चव्हाण यांचं इथं आगमन झालेलं आहे. मान्य अण्णा चव्हाण हात वरती करावं, यांचं सुद्धा मैदान इथं स्वागत करतोय. बाकीचे लोक आता मात्र बसून घ्या.
कुस्ती शौकीनांना नम्रतेची विनंती आहे, यात्रा कमिटीच्या वतीनं आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांना कुस्तीचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी
पवन लोहार, अजय साठे, दादा काळे, रोहन साळुंके. भाऊ नंबर किती आहे? 41 नंबर कुस्ती लागते. दादा काळे बा हात वरती कर. गाव त्याचं जांभुळणी, भोजलिंग कुस्ती केंद्र जांभुळणी. भोजलिंग डोंगराच्या पायथ्याना मान्य सचिन नरळीने आकडा काढलेला आहे. आणि रोहन साळुंके पलूस शिंदे वस्ताद. त्या पोरगीला बाहेर घ्या इकडे. हवा असू दे, 100 रुपयावर पुकारला. इकडे बाहेर कुस्ती जोडा, इकडे इकडे जोडा बाहेर. मैदान चांगलं चाललंय, त्यात भाव काहीतरी करीत बसायचं मनानं. इकडे बाहेर जोडा, मग आत घ्या.
धनाजी थोरात आबा यांचं सहर्ष असं स्वागत.
हा, आणि कुस्ती लय चांगली लागते. त्या बाजूला नंबर 41 शारदा मेडिकल ओंड आलेत का? आणि रेवा पब्लिक प्लंबिंग कंस्ट्रक्शन ओंड. दीपक थोरात आत या. दीपक थोरात.
युवा उद्योजक आमचे परममित्र अक्षय थोरात यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत.
कुस्ती, अरे वा, बच गया लेकिन पकडा गया. मध्यभागी जबरदस्त हाताची सांड काढलेली आहे. हात काढून घिस्सा, हात काढून घिस्सा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भोजलिंग कुस्ती संकुल जांभुळणी वस्ताद सचिन नरळेंचा पट्टा, हात काढून घिस्सा, नौंदड घिस्सा डावावरती विजय. आणि मैदानासाठी यशराज अर्थमोवर्स ओंड, अक्षय थोरात यांचं आगमन आहे. सहर्ष स्वागत आहे. बाजूला नंबर किती आहे भाऊ? नंबर वैयक्तिक आहे. हनुमान तालीम संघ ओंडचे वस्ताद, मैदानाचे नियोजक अविनाश थोरात बापू आत या. बापूंच्या शुभ हस्ते वैयक्तिक मारे. गाव त्याचं चरण वारणा. सन्मान्य उद्योजक अमोल चोरमारे यांचा चिरंजीव आहे. टिचभर छाती पण सुपा एवढं काळीज आहे. तुम्ही महाराष्ट्रभर त्याला पाहिलाय. आज युट्यूबच्या माध्यमातनं, फेसबुकच्या माध्यमातनं घराघरात पोचलेला पैलवान आहे. बाळा, तिथे जाऊन बापूसनी भेट.
काय करताय? कुस्ती जोडताय का? इकडं कुस्ती लागते. स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी यशवंत बंडू पाटील यांच्या स्मरणात श्रुत वैभव तानाजी पाटील यांच्या वतीनं कुस्ती आहे. वैभव पाटील हात वरती करा. हात बोलवा ना 500 रुपये. कुस्ती लागते. थांबा की एक एक होते ना, गिळाय पाहिजे का नाही मला तरी पुढचं. ऋतुराज यादव हात वरती कर. ऋतुराज यादव एकाच लँगावरती तीन तीन कुस्त्या करणारा पैलवान, गाव त्याचं कासार श्रंब, चालू सणचा हिरो आहे. सन्मान्य पैलवान महादेव यादव यांचा चिरंजीव आहे आणि त्याच्यावर लढणारा यश जाधव कुस्ती लागते. वैभव पाटील आलेत का? कुस्ती लावून घ्या बा.
सोसायटी क्रमांक 1चे व्हाईस चेअरमन सन्माननीय महेंद्र मोरे काका यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत.
शिवाजी भाऊ ऐकताय का? तुमच्या हातात असणारा शिंगाडे पैलवान बा हात वरती कर. सुप्रसिद्ध पैलवान संजय शिंगाडेंचा चिरंजीव आहे. जाधव आखाडा इस्लामपूरला सराव करतोय. शिवाजी भाऊ इनाम किती आहे? 1000 तुमच्या वतीनं का?
हॅलो, मैदानामध्ये जे बाहेरची काय कोण मंडळी आहेत त्यांनी खरोखर मैदान जरा मोकळं करायचं आहे. पंचांना कुस्त्या लागू द्या.
हो हो, हलगी.
मैदान जरा मोकळं करायचं आहे.
नम्रता चौगले बाळा हात वरती करून. अमृता चौगले आखाड्यावरती सख्या बहिणीची जोडी आलेली आहे. महाराष्ट्राला अनेक वेळा राज्य पदकांच्या मानकरी आहे. गाव त्यांचं तसं पन्हाळा तालुक्यात कोतोले, पण सुपण्याला सराव करतात प्रशांत दादांच्या जवळ. त्यांचं वडील इथं उंडाळ्याला नोकरीला आहे. सुरेश भाऊ चौगले यांच्या त्या दोन कन्या आहेत. सुभाष यांना कोण कुस्ती करतंय का बघा. नम्रता नम्रता.
उपसरपंच आणि सत्यजित थोरात भावना पंच म्हणून द्यायचा आहे कुस्ती एक द्या भावना पंच म्हणून.
पण सुपा एवढं काळीज आहे. भल्या भल्यांना पाणी पाजतोय, चांगल्या चांगल्यांना आसमान धावतोय. लहान आहे पण लहानातला महान आहे. कुस्ती लावून घ्या. बोला.
कराड तालुक्यातील शिखर संस्थांचे मार्गदर्शक, रयत सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन युवा नेते उदयसिंह विलासराव पाटील दादा यांचं या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे.
हलगे. हलगे पट्टू गेटवरती चला.
यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत प्राध्यापक धनाजी काटकर सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांना सुद्धा त्यांचं सुद्धा सहर्ष सहर्ष स्वागत.
हलगे हलगी या बाजूला बाळा, हलगी या बाजूला, त्या बाजूला.
संपतराव खबाले भाऊ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हो श्री चोरमारे, हो श्री चोरमारे विजय.
यांचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीनं.
लहान आहे पण लहानातला महान आहे. श्री चोरमारे त्याचं नाव. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय.
हॅलो उपसरपंच, दादांना घेऊन मैदानामध्ये फेरफटका मारायचा आहे. हलगी वादक पोळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं सुद्धा सहर्ष असं स्वागत.
वाजत गाजत मान्यवरांचं आगमन. कराड कराड तालुक्याचे तरुण तडफदार युवक नेते, कराड दक्षिण युवकांचा बुलंद आवाज मान्य श्रीयुत उदयसिंह पाटील दादा उंडाळकर यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत मान्य शरद पोळ, आपण या आखाड्यावरती या पंचायत समिती सदस्य शरद भाऊ पोळ. 40 नंबर कुस्ती लागते. पवन लोहार हातवरतीकार, हनुमान कुस्ती संकुल शाहूवाडी, प्रकाश काळेंचा पट्टा आहे पण गाव मरुडेवाडी आहे आणि अजय साठे मासोले.